आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मतदारसंघातील उमेदवारांचे नावे जाहीर करा, खासदार सुप्रिया सुळेची जयंत पाटील यांना सूचना, तर भाजपा सरकारवर चौफेर फटकेबाजी. दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी बुधवारी पाच वाजता राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटांची शिवस्वराज्य यात्रा उदगीर शहरात दाखल होताच यात्रेचे जंगी स्वागत करण्यात आले. यात्रेचे रूपांतर छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे सभेत करण्यात आले. यावेळी सभेत बोलताना खासदार सुप्रिया सुळे म्हणाल्या, ज्या ज्या ठिकाणी वातावरण योग्य वाटतंय त्या त्या मतदारसंघातील लवकरात लवकर उमेदवारांचे नावे जाहीर करावे, जेणेकरून ते कामाला लागतील, अशा सूचना पक्षाचे प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील यांना केल्या. ते छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे आयोजित केलेल्या सभेत बोलत होत्या. यावेळी भाजप सरकारवर चौफेर फटकेबाजी करण्यात आली. भाजप सरकारने लाडकी बहीण योजना सुरू करून सत्तेत येण्याचे स्वप्न पाहत आहेत, पण ते शक्य होणार नाही, असेही त्या बोलताना म्हणाल्या. तर खासदार अमोल कोल्हे यांनी तुतारीच्या आवाजात भाजपाला गाडा असा हल्ला चढवला. तर पक्षाचे प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील यांनी बोलताना म्हणाले की हे सरकार टक्केवारीच सरकार असून गोरगरिबांना व शेतकऱ्यांना न्याय देऊ शकत नाही, अशा शब्दांत सरकारावर निशाणा साधला. शिवस्वराज्य यात्रेदरम्यान भाजप सरकार व उदगीर मतदारसंघाचे आमदार तथा राज्याचे क्रीडा मंत्री संजय बनसोडे यांच्यावर चौफेर फटकेबाजी केली. शिवस्वराज्य यात्रेला लोकांचा भरभरून प्रतिसाद मिळाला.
महाराष्ट्रातल्या सगळ्या ब्युरोक्रेसी आणि सगळ्या अधिकाऱ्यांच्या समोर आहे. एक म्हणतो पाहिजे तिथं तुला असं घालतो की तुझ्या बायकोला बायकोचाच तुला फोन येणार नाही. अशी भाषा कधी राज्यकर्त्यांची महाराष्ट्रात नव्हती. दुसरा म्हणतो डिसेंबरमध्ये आम्ही स्क्रुटिनी करणार आहे आणि स्क्रुटिनी केल्यावर एखाद्या मतदारसंघात पंधरा हजार महिलांना मिळालं असेल तर ती हजार हजार मता हजार महिलांच्यावर संख्या आणायची धोरण यांच्या मनात दिसते. धमक्या देण्याचं काम चाललंय. आमच्या मताच्या पुढचं बटन दाबा आमच्या चिन्हाच्या, नाहीतर आमच्या या सगळ्या योजना बंद होतील, अशी भीती महाराष्ट्रातल्या गोरगरिबांना घालू नका. आम्ही महाविकास आघाडीवाले सक्षम आहे असल्या योजना पुढे नेण्यासाठी, किंबहुना त्यात वाढ करण्याचं काम आम्ही भविष्य काळात करू, पण महाराष्ट्रातल्या जनतेला धमक्या देऊ नका. आणि तिसरा एक आमदार म्हणतो की दिलेले पैसे परत काढून घेण्याची देखील आमची ताकद आहे. म्हणजे भारतीय जनता पक्ष कोणत्या नीतीने चाललाय याचा तुम्ही मित्रांनो अभ्यास करा. आपण प्रामाणिकपणाने विचार करा. आज महाराष्ट्रातल्या सगळ्या योजना थांबवून ठराविक योजनांच्याकडे हे पैसे वाटपाचं काम चालू आहे.
आणि हे पैसे वाटपाचं काम डोळे झाकून का करतायत, तर मतं पाहिजेत. मतं मिळाल्यानंतर हे स्क्रुटिनी करणार आणि ही योजना बंद करणार. पण तुम्हा सगळ्यांना मी सांगतो, महाराष्ट्रातल्या बऱ्याच ठिकाणी मी जाऊन आलोय, उद्याचं राजकारण हे बदलणार आहे. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अठ्ठेचाळीस पैकी एकतीस ठिकाणी भारतीय जनता पक्षाने त्यांच्या या दोन मित्रांचा पराभव झालेला आहे. उद्याच्या राजकारणात महाविकास आघाडीच्या मागे आपण उभं राहायचं हा निर्धार जनतेने केलेला आहे. म्हणून आता हे सांगत सुटले की चुकीचं नॅरेटिव्ह सांगितलं. मगाशी त्या मुद्द्यांवर कुणीतरी बोलला म्हणून मी जास्त बोलत नाही, पण तुमचेच खासदारांचे उमेदवार, खासदारकीचे उमेदवार भाषण करत होते, आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं दिल्लीला जाऊन घटना बदलायचं काम करायचं, या राज्यातल्या आणि देशातल्या गोरगरीब जनतेला धाकात ठेवायचं, अल्पसंख्याक समाजाला प्रेशर खाली ठेवायचं, हे काम यांनी केलं. भारतातल्या जनतेने ठरवलं. ते चारशे पार चारशे पार चारशे पार म्हणतायत, त्यांना आताच रोखण्याची गरज आहे. तुम्हा सगळ्यांच्या ताकदीनं यांचा वारू दोनशे चाळीसच्या आत थांबला. म्हणून आता मनासारखं काही करता येणार नाही. म्हणून माग भेट कुणाची तर नितीश कुमारची, चंद्रबाबू नायडूची, आणि त्यांच्या टेकून ह्यांनी परत सरकार केलं. माझी त्यालाही तक्रार नाही, पण तुमच्या माहितीसाठी सांगतो, चंद्रबाबू नायडू सहा महिन्यापूर्वी यांच्या विरोधात होते. त्याला ईडी बीडी सगळं घालून त्या गा तिथल्या स्थानिक मुख्यमंत्र्यांनी चंद्रबाबूला तुरुंगात ठेवला, तरी यांनी त्याला बाहेर काढला नाही. आणि दुसरे जे आहेत नितीश कुमार, यांनी एक चार वेळा बाजू इकडून तिकडं, तिकडून इकडं, इकडून तिकडं, तिकडून इकडं केलेलं, त्यामुळं त्यांना देशात पलटूराम म्हणतात. त्यामुळं चंद्रबाबू नायडू आणि नितीश कुमार यांच्या भरोशावर नरेंद्र मोदी साहेबांचं सरकार हे वर्ष सहा महिन्यापेक्षा जास्त चालणार नाही अशी मला खात्री आहे. मी हे वर्ष सहा महिने का म्हणतोय, ह्या दोघांचा मूड सहा महिने सारखा नसतो, सहा महिन्यानंतर सारखा मूड बदलतो. हा काय नीति सबके है, आपके भी हो सकते हैं, <laughs> कभी भी हो सकते हैं. आणि म्हणून या देशामध्ये या भारतातल्या जनतेने यांना दोनशे चाळीस वर रोखलं, पण तरी यांनी येनकेन मार्गाने सत्ता स्थापन केली आहे. माझी महाराष्ट्रातल्या तुम्हा सगळ्या जनतेला विनंती आहे, की घटना बदलायचं यांच्या मनात पाप आहेच, हे किती म्हटले तरी. एकोणीसशे बावन्न सालापासून जेव्हापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी घटना लिहिली तेव्हापासून या घटनेला विरोधी लोक करतात. अगदी तिरंग्याला देखील विरोध केलेला रेकॉर्ड आहे त्यांच्या.
काम करत असताना सगळ्यांना एकत्र घेऊन जाणारा नेता कोण असेल तर विलासराव देशमुखजींची आठवण आजही सगळे खूप प्रेमाने आणि आदराने करतात. एक उत्कृष्ट महाराष्ट्रातलं नेतृत्व मुख्यमंत्री म्हणून, म्हणजे मला विश्वास बसत नाही. बसवराजजी मला आता सांगत होते की त्यांना जाऊन बारा वर्ष झाले, म्हणजे असं वाटतं की विलासरावजी कालपर्यंतच आपल्या बरोबर होते. त्यांचा स्वभाव नेहमी खेळीमेळीच्या वातावरणात किती अडचण किंवा संघर्ष असला तरी प्रेमाने आणि आदराने त्या विषयावर मात करून सगळ्यांना एकत्र घेऊन विलासरावजींनी नेहमीच सगळ्यांना एकत्र ठेवण्याचा प्रयत्न केला. आज मी तमाम लातूरच्या मायबाप जनतेचे मनपूर्वक आभार मानते की मोठ्या संख्येने मतदान करून आपण महाविकास आघाडीला एक सक्षम असा खासदार दिला, याबद्दल तुमचे मनापासून मी आभार मानते. खूप संघर्षाचा काळ होता. काँग्रेसची परिस्थिती आमच्यापेक्षा थोडीशी वेगळी होती. एक वर्षापूर्वी जेव्हा अमोल दादा आणि मी इलेक्शन लढायचा निर्णय झाला, ना पक्ष होता ना चिन्ह होतं. सगळे नेते, पदाधिकारी, मंत्री, सोसायटीचा अध्यक्ष, जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत, साखर कारखान्या, दूध संघ, बँक, सगळ्याचे पदाधिकारी त्या गटामध्ये गेले होते. आणि काय सांगत होते की आम्ही फक्त एकाच कारणासाठी गेलो, तो म्हणजे विकास. आता नक्की कुणाचा विकास एक वर्षात झालाय हा हिशोब जेव्हा प्रचाराला येईल ना तेव्हा नक्की करा, कारण आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की आधीच्या सगळ्या भाषणांमध्ये अनेक गोष्टी झाल्या, अनेक आरोप प्रत्यारोप झाले. चला, पण तुम्ही सगळ्यांनी एक गोष्ट आपण सगळ्यांनी शॉक बसेल कोणाला तरी जाऊ. मी इथे कुणावर टीका करायला नाही आले, याचं कारण असं, अनेक वर्ष एका संघटनेत आम्ही एकत्र काम केलेलं आहे. आता जरी या भागातले लोकप्रतिनिधी एक वेगळ्या विचाराच्या पक्षात काम करत असले, त्यांनी काय परिस्थिती झाली, का गेले, काय गेले ह्याच्यात मला पडायचंच नाही. मी इतिहासात कधी रमत नाही. पण ही सीट जी असेल त्याच्यात आदरणीय पवार साहेबांच्या विचाराचाच आमदार दोन हजार चोवीस मध्ये होणार आहे. आणि एक गोष्ट, बऱ्याच लोकांचा महाराष्ट्राबद्दल एक गैरसमज आहे की साम दाम दंडभेद काही करा आणि सीट निवडून येते. महाराष्ट्राच्या मायबाप जनतेने जो माझा आणि अमोलदादाचा अनुभव आहे की आमच्या दोघांच्या मतदारसंघात प्रचंड पैशाचाही वापर झाला, पण महाराष्ट्राची जनता हे पन्नास खोके एकदम ओकेवाले आहेत. महाराष्ट्राची जनता बिकाऊ नाहीये, ती इमानदार आहे. त्याच्यामुळे मला काय फार त्या पैशाची चिंता वाटत नाही. आता वाटले नाही वाटले, इथे काय कोणी केलं ह्याच्यात भानगडीत मी पडतच नाही. लखलाबो ज्याला ज्याच्याकडे असतील नसतील काय करायचं ते मला त्याच्यात पडायचंच नाही, कारण कधीतरी एकत्र एका ताटात जेवलोय आपण. त्याच्यामुळे मी त्यांच्यावर टीका करत बसणार नाही. सगळ्या या भागातल्या लोकांना उदगीरच्या कोण कितने पाणी में हे प्रत्येकाला माहिती, त्यामुळे त्याच्यात आता पडायला नको आपण. पण माझी जयंतरावांना विनंती राहील की जयंतराव, साधारण सगळ्या कार्यकर्त्यांची एक मागणी तुम्हाला आणि आदरणीय पवार साहेबांना आहे की जो काही तुम्ही निर्णय विधानसभेचा घ्याल, ज्याला कुणाला तिकीट द्याल, आमची सगळ्यांची विनंती आहे की महाविकास आघाडीचे सगळे कॅन्डिडेट लवकरात लवकर तुम्ही सांगावे, म्हणजे ते प्रत्येक जण कामाला लागेल. ही आमची विनंती तुम्हाला कार्यकर्त्यांच्या वतीने. कारण आता निर्णय शेवटी एक संघटना म्हणून तुम्ही महाराष्ट्राचे आमचे नेते आहात, आदरणीय पवार साहेब देशाचे नेते, तुम्ही दोघं जो निर्णय घ्याल तो अर्थातच आम्हाला सगळ्यांनाच मान्य असेल, कारण का पक्षाचं हित आणि महाराष्ट्राचं हित हेच जपून तुम्ही तिकीट द्याल. पण माझी एक उदगीरकरांच्या वतीने एक विनंती तुम्हाला आहे की यावेळेस असाच माणसाला तिकीट द्या जो ज्या जागेवर असेल तिथेच जागेवर पाच वर्ष राहील, एवढी माझी तुम्हाला विनंती. रोज हायवे बदलणारा माणूस आम्हाला नको. कधी ह्या रस्त्यावर, कधी त्या रस्त्यावर, कधी नो एंट्री मधून गाडी घालतोय, कधी ऐसा नहीं चलेगा. पाच वर्ष एक रस्ता पकडला ना तो निष्ठेने तो पाहिजे. तुम्ही किती हुशार आहात हे आम्हाला नको, पण आम्हाला फसवणार असेल तर तुमच्या हुशारीचा काय आम्ही करू. त्यामुळे मला असं वाटतं की हुशारी एक तरफ पण निष्ठा एक.
मला विचाराल तर तुम्ही किती हुशार असला तरी लख लाभो तुम्हाला. जर तुम्ही माझ्याबरोबर थांबणार नसाल तर तुमच्या हुशारीचा मला काय उपयोग, किंवा कुणाला किंवा समाजाला, पक्षाला, संघटनेला, कुणाला. त्यामुळे असा आम्हाला आमदार निवडून द्या, आम्हाला तिकीट द्या जयंतराव, जो माणूस जागेवर पाच वर्ष राहील आणि त्याच्या विचाराच्या बरोबर राहील, याला जास्त महत्व. कारण मला प्रश्न पडतो आणि मला हा प्रश्न बऱ्याच लोकांना विचारायचा आहे, ही राजकीय टीका नाही, आम्ही सगळ्यांनी एकत्र काम केले म्हणून मला प्रश्न पडतो की वक्फ बोर्डचा परवा निर्णय झाला, योग्य का अयोग्य ह्याच्यात मी पडतच नाही, पण वक्फ बोर्डच्या जमिनीच्या बद्दल एक निर्णय केंद्र सरकारने घेतला, मी त्याचा विरोध केला. कारण का एक तर तो पार्लमेंटचा संसदेचा निर्णय होता, जो आम्हाला संसदेतून नाही कळला, तो मीडियातून कळला. आता मीडियावाले मला म्हणायला लागले, ताई आम्हाला कळलं म्हणून तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? म्हटलं नाही, तुम्हाला कळलं याचं दुःख नाही, पण पार्लमेंट मधल्या गोष्टी पार्लमेंटमध्येच राहिल्या पाहिजे. आम्हाला कळल्यानंतर तुम्हाला कळलं, तुमचा अधिकार आहे, आम्हाला काही लपवायचं नाही तुमच्यापासून. पण ह्या देशामध्ये पार्लमेंटमधली गोष्ट ही पार्लमेंटमध्येच आधी टेबल झाली पाहिजे, ती लीक मीडियामध्ये होता कामा नये. वक्फ बोर्डमध्ये जो काही निर्णय असेल तो सगळ्या पक्षांना आणि वक्फ बोर्डच्या सगळ्या संबंधित लोकांना विचारपूस करूनच झाला पाहिजे, एवढाच माझा आग्रह. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने मागणी केली की जॉईंट पार्लमेंटरी कमिटी ही व्हावी. जॉईंट पार्लमेंटरी कमिटी झाली आणि मी जाहीरपणे, जरी चंद्राबाबूजी दुसऱ्या बाजूला असले तरी मी त्यांची जाहीर त्यांचे आभार मानते, कारण का चंद्राबाबूंनी आमची बाजू घेतली आणि म्हणाले की राष्ट्रवादी काँग्रेस म्हणतोय बरं, जर जेपीसीची मागणी असेल तर आम्ही त्यांच्याबरोबर आहोत, जेपीसी करा. थोडासा उशीर झाला पण चर्चेनीच विषय सुटला पाहिजे, कुणाची मनमानी तिथे चालणार नाही.
जयंतरावजी पाटील साहेब ज्यांचं आपल्याला मार्गदर्शन लाभलं, त्या राष्ट्रीय कार्याध्यक्षा लोकसभेतल्या आमच्या नेत्या आदरणीय खासदार सुप्रियाताई सुळे, माजी आमदार आणि कसं माजी आणि भावीमध्ये ज्यांचं आता फार अंतर राहिलं नाही ते सुधाकरजी भालेराव, दत्तरावजी पाटील नागराळकर, शिवाजीराव मुळे, संजयजी शेटे, रेखाताई कदम, व्यासपीठावरील सर्वच मान्यवर, पत्रकार बांधव आणि आपण सगळेजण. फार जास्त काळ घेणार नाही, कारण आपण दुपारी तीन वाजल्यापासून जयंत पाटील साहेबांचं मार्गदर्शन ऐकण्यासाठी थांबलेला, त्याची मला पुरेपूर जाणीव आहे. सर्वप्रथम महाराष्ट्राच्या राजकारणातला ज्यांना राजहंस म्हटलं जातं त्या स्वर्गीय विलासरावजी देशमुख साहेबांना त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त विनम्र असं अभिवादन करतो. आणि विशेषतः आत्ताच्या महाराष्ट्रामध्ये राजकारणाचा जो काही चिखल झालाय आणि काही लोकांनी जे काही महाराष्ट्राचं राजकारण नासवलंय ते पाहत असताना स्वर्गीय विलासराव देशमुख साहेबांची प्रकर्षानं आठवण आल्याशिवाय राहत नाही. पण फार जास्त बोलणार नाही आणि विशेषतः वैयक्तिक टीका टिप्पणी करणार नाही, कारण मगापासून जयंत पाटील साहेब इतकी सॉलिड बॅटिंग झाली, म्हणजे इतके चांगले वक्ते, इतकी सुंदर भाषणं झाली, म्हणजे शिवाजीराव असतील, मग बसवराज पाटील असतील, ही सगळी तर अशी धार लावून सगळी मंडळीत म्हटल्यानंतर फार काय बोलायचं तुम्ही शिल्लक ठेवलं नाही. पण एवढं सांगतो, नहीं देना चाहते उन्हें कोई शिकायत का बहाना. कारण मगाशी मेहबूबभाई सांगून गेले, काहीतरी बोललं की तक्रार होती नंतर. नहीं देना चाहते उन्हें शिकायत का बहाना, कोई दोस्ती नहीं, जुगाड़ नहीं, इंसानियत है यारो, जो जनता की आंखों में ही गिरा हो उसे और बोल के क्या मारना. आणि म्हणून फक्त एवढंच सांगायला आलोय की जो तुम्ही जी घोषणा आधी दिलीत, वाजवा तुतारी, आणि त्यासाठी शिवस्वराज्य यात्रा आहे, कारण महाराष्ट्राचा स्वाभिमान हा पैशानं विकत घेतला जात नाही. महाराष्ट्राचा स्वाभिमान हा गद्दारी सहन करत नाही आणि जर कोणी गद्दारी केली तर त्याला त्याची जागा दाखवल्याशिवाय गप्प बसत नाही, हे येत्या निवडणुकीत आपल्याला सांगून जायचं. आणि म्हणून मगाशी ताईंनी जो उल्लेख केला, मगाशी मी तुळजापूरच्या सभेत किस्सा सांगितला, खरं तर महाराष्ट्रातल्या सरकारची परिस्थिती एका शाळेसारखी झाली. एक शाळा होती, शाळेमध्ये मास्तर पोरांना रोज छडीनी मारायचा. ते मास्तर छडीनी मारायचे तरी पोरं तक्रार करत नव्हती आणि पालकांना कळायचं नाही, वळ तर दिसतात तरी बी पोरं तक्रार करत नाही, झालंय काय नेमकं. आणि एक दिवस जेव्हा पालकांनी जाऊन खिडकीतून बघितलं तेव्हा कळलं मास्तर छडीनी मारत होता, पण समोर गुलाबी चॉकलेट टांगून ठेवलं होतं. आणि त्या शाळेतले विद्यार्थी कोण आहेत माहिती का? तुम्ही आणि आम्ही. समोर प्रत्येक वेळी चॉकलेट टांगून ठेवलं जातं, पण आज विचार करा दुधाला भाव काय. गुजरातमध्ये दुधाला चाळीस रुपये भाव मिळतो, आपलं दूध कितीने जातं? साडेतीन साडेआठचं.
कितीनी जातंय? हे जर दुधामागे दहा रुपयाचं नुकसान होतंय, सोयाबीन किती निघतं? सोयाबीनला भाव काय? एमएसपी काय अठ्ठेचाळीसशेची. आणि याच भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी, मान्य पाशा पाटील साहेब असतील, मान्य देवेंद्रजी फडणवीस असतील, यांनीच मोर्चा काढला होता तेव्हा बेंबीच्या देठापासून वरडून सांगितलं होतं किमान सहा हजार भाव मिळाला पाहिजे. विचार करा, एकरा माग जर वीस क्विंटल निघत असेल तर क्विंटल माग दोन हजाराचा घाटा तुमचा आहे भावांनो. दोन हजाराचा घाटा हा जर क्विंटल माग होत असेल तर एकरा माग घाटा चाललाय तुमचा चाळीस हजार. चाळीस हजार तुमच्या खिशातून काढून घेतले, तुमच्या हक्काचे तुम्हाला दिले जात नाही, पण चॉकलेट कुठलं दाखवलं जाते? घ्या पंधराशे. म्हणजे काढून घेतले चाळीस हजार, देतात फक्त दीड हजार. आणि म्हणून या सरकारला आता घरी बसवण्याची वेळ आलेली आहे. म्हणजे एकीकडे सरकार जेव्हा लाडकी बहीण योजना म्हणतं तेव्हा याच सरकारची परिस्थिती अशी आहे की महाराष्ट्रातल्या चौऱ्याहत्तर हजार आमच्या आशा भगिनी ज्या आहेत यांचं चार महिन्यापासूनच गटप्रवर्तकांचं आणि आशा भगिनींचं मानधन दिलं नाही. ज्या आशा स्वयंसेविकांचं मानधन तुम्ही देत नाही, कुठल्या तोंडानं तुम्ही लाडकी बहीण म्हणणार आहात? आणि बघाशी ताईंनी लाडकी बहीण योजनेचं खरं वास्तव सांगितलं. पण या मतदारसंघामध्ये विशेष करून बोलताना म्हणजे आता एक गुलाबी यात्रा चालू आहे, ती गुलाबी यात्रा येईल सुद्धा. मगाशी बसवराज पाटील साहेबांनी सांगितलं बोलताना, बारामतीमध्ये सुद्धा कुणाच्या तरी मनात भीती बसली. बारामतीमध्ये काय आता चुकलं चुकलं का म्हणावं लागतं? मुठीतून वाळू सरकायला लागली, हातातून मतदारसंघ निसटायला लागला आणि पायाखालची जमीन निसटली की भल्या भल्यांना ही कदाचित उपरती होत असावी असं मगाशी बसवराज पाटील म्हणाले. आणि त्यामुळे इथं सुद्धा जेव्हा मतांचा जोगवा मागायला येतील तेव्हा जरूर सांगा, किती बी दमदाटी केली तरी लोक आता बघत नाही, किती बी दमदाटी केली तरी लोक आता बघत नाहीत. बघतोस तोला बघून घेतो, स्वाभिमानाला आमच्या खपत नाही. बघतोस तोला बघून घेतो, स्वाभिमानाला आमच्या खपत नाही. वस्तू चोरली रंग बदलला तरी चोरी काही लपत नाही. स्वार्थासाठी बाप बदलला तर जनतेला ते रुचत नाही.
घड्याळ जरी चोरलं तुम्ही, घड्याळ जरी चोरलं तुम्ही तरी वेळ मात्र आमचीच आहे. जाकीट घाला नाहीतर योजना काढा, हवा पवार साहेबांचीच आहे, हवा पवार साहेबांचीच. आणि म्हणून मगाशी जाताना सांगतो, मगाशी बहुतेक मुळे साहेब बोलताना बोलले, बाळाचे पाय पाळण्यात दिसतात त्या पद्धतीनं आधी एक घटना घडली, त्या घटनेनंतर पवार साहेबांनी जे काही घडलं होतं तो प्रमादा पोटात घातला तरी मानाचं पान दिलं, मानाचं पान दिलं तरी तसंच झालं. आणि हे सगळं होत असताना नकळत माझं मन इतिहासात गेलं, कारण हाच प्रसंग छत्रपती संभाजी महाराजांच्या काळात घडला होता. छत्रपती संभाजी महाराजांच्या वेळी छत्रपती शिवाजी महाराजांचं देहावसान झाल्यानंतर कारभाऱ्यांनी बंड केलं होतं. कारभाऱ्यांनी बंड केलं होतं. त्यावेळी हंबीरराव मोहितेंनी हे सगळं बंड पलटवलं होतं, कारभाऱ्यांना जेरबंद केलं होतं सुनावणीसाठी. म्हणजे कारभाऱ्यांनी बंड केलं, त्यांना जेरबंद केलं आणि अटक करून संभाजी महाराजांसमोर उभं केलं. तेव्हा छत्रपती संभाजी महाराजांनी त्यांना माफ केलं आणि मानाची सगळी पदं परत दिली. पुन्हा त्यांना कारभारी बनवलं. पुन्हा कारभारी बनवल्यानंतर बघा इतिहास कशी आपल्याला प्रत्येक वेळी मार्गदर्शन करतो. महाराज गेल्यानंतर कारभाऱ्यांनी बंड केलं, अटक झाल्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांनी त्यांना मोकळं केलं, पुन्हा मानाच्या पदावर बसवलं. पण दिल्लीचा शहजादा आला आणि कारभाऱ्यांनी परत बंड केलं. जेव्हा परत बंड केलं तेव्हा दिल्लीच्या शहजाद्यांनी, शहजादा अकबरांनीच हे बंड छत्रपती संभाजी महाराजांसमोर उघड केलं आणि छत्रपती संभाजी महाराजांनी पुन्हा कारभाऱ्यांना जेरबंद केलं. पहिल्यांदा जेव्हा जेरबंद केलं तेव्हा माफी देऊन मानाची पदं परत दिली होती. जेव्हा दुसऱ्यांदा गद्दारी केली तेव्हा हत्तीच्या पायी दिलं होतं. हा महाराष्ट्राचा इतिहास आहे. आणि त्यामुळे आता हत्ती आणता येणार नाही, शिक्षा ती आता देता येणार नाही, पण हा जो गद्दारीची प्रवृत्ती आहे तिला मतांच्या हत्तीच्या पायाखाली दिल्याशिवाय राहू नका, एवढीच तुम्हाला कळकळीची विनंती आहे. आता वेळ फार झालाय म्हणून जास्त वेळ थांबत नाही. आता फक्त ट्रेलर देतो पिक्चर दाखवायला, परत प्रचाराच्या सभेला येतो. त्यामुळे एवढीच गोष्ट लक्षात ठेवा, महाराष्ट्र कधी दबावा पुढे झुकत नाही, आपला स्वाभिमान तो विकत नाही, सहसा महाराष्ट्र पेटत नाही. आणि एकदा का पेटला तर कुणाच्या बापाच्या न विझत नाही. आणि हा पेटणं, हा अंगार, हा गद्दारी जाळण्यासाठी राखून ठेवाल आणि तुतारी वाजवून गद्दारी गाडाल, एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.
आता आपल्याला फसायचं नाही. विमाचा प्रश्न दुसऱ्या तालुक्यामध्ये पन्नास कोटी सत्तर कोटी मिळाले, माझ्या जळकोट उदगीर तालुक्याला नऊ कोटी मिळाले. ही दलबदरीपणा. आमचा सोयाबीन पडून होता, आमच्याकडे कांदा नाही. आमचा सोयाबीन पडून होता, आमच्या आया बहिणीचे लग्न होती, सणवार होती. अठ्ठावीसशे रुपये ते बत्तीसशे रुपये सोयाबीन गेला. ते आमच्या शेतकऱ्याचा सोयाबीन खरेदी करा म्हणून तुम्ही मंत्री म्हणून जर मुख्यमंत्र्यांना भेटला असाल किंवा तुम्ही संसदेमध्ये विधानसभेमध्ये तुम्ही एक शब्द सुद्धा बोलला नाही, तर मग तुम्ही विकास काय केला याचा हिशोब द्या. शासनाचे पैसे आणले, आधा तुम्हाला आधा हमारा केले.
देशाचे नेते शरदचंद्र पवार साहेबांच्या नेतृत्वात या ठिकाणी उपस्थित असलेल्या महाराष्ट्राच्या लोकनेत्या आदरणीय सुप्रियाताई सुळे, या ठिकाणी उपस्थित असलेले तरुणाची एक तोफ, बुलंद तोफ खासदार अमोलदादा कोल्हे साहेब, या ठिकाणी व्यासपीठावर आत्ताच ज्यांचं मार्गदर्शन झालं असे आमचे मार्गदर्शक आदरणीय बसवराज पाटील साहेब, या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित असलेले प्रदेशाचे नेते शिवाजीराव मुळे साहेब, जिल्ह्याचे अध्यक्ष संजय भाऊ शेटे साहेब, या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित असलेले शहराचे अध्यक्ष अजिम दायमी साहेब, तालुक्याचे अध्यक्ष ज्ञानेश्वर पाटील साहेब, युवा नेते चंदन पाटील नागरावकर साहेब, या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित असलेले जळकोट तालुक्याचे अध्यक्ष नेमीचंद पाटील साहेब, माजी आमदार तोंडचिरकर साहेब, सोनकवडे साहेब, वसंतजी शिरसे, या ठिकाणी व्यासपीठावर असलेले सर्व प्रदेशाचे पदाधिकारी, जिल्ह्याचे पदाधिकारी, तालुक्याचे पदाधिकारी, समस्त या ठिकाणी उपस्थित असलेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील कार्यकर्ते आणि माझ्यावर प्रेम करणारे, बसवराज पाटील प्रेम, बसवराज पाटलावर प्रेम करणारे, चंदन भैयावर प्रेम करणारे समस्त उपस्थित उदगीर जळकोट तालुक्यातील सर्व बंधू आणि भगिनीनो, पत्रकार मित्रांनो, आदरणीय ताई, खरं तर या ठिकाणी मला भाषण काय करावं आता हा माझ्यासमोर प्रसंग.
मराठवाड्यामध्ये आठ जिल्ह्यामध्ये दोन हजार नऊ ला आदरणीय लोकनेते गोपीनाथ मुंडे साहेब असताना पंकजाताई मुंडे आणि सुधाकर भालेराव दोनच आमदार आम्ही होतो. दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा, दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस कंटिन्यू मी त्या ठिकाणी दोन वेळा आमदार होतो.
हात येतोय मध्ये मध्ये.
ताई, मी तुम्हाला आवर्जून या ठिकाणी सांगू इच्छित इच्छितो की या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं उदगीर आणि जळकोट आणि उदगीरहून लातूरला जर जायचं म्हटलं तर तीन तीन तास लागायचं.
हो, लक्ष द्या. लाईव्ह चालू आहे. त्याच्या आणि मी आल्यावर मध्ये तुम्ही घ्या, मी येतो मध्ये समोर.
या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये नॅशनल हायवे या ठिकाणी मी निर्माण करू शकलो.
लाईव्ह चालू आहे इकडं. हे लाईव्ह आहे.
दोन्ही तालुक्याला जोडणारे रस्ते या ठिकाणी निर्माण केले. या ठिकाणी उदगीर सारख्या जिल्हा निर्मितीचं केंद्र असलेल्या शहराला या ठिकाणी पिण्याचा पाण्याचा वनवा होता.
त्याच्यानंतर जात आहे. नंतर जात आहे आता.
या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची कायमस्वरूपी या ठिकाणी सोय केली. अशा पद्धतीने विकासाच्या बाबतीमध्ये दहा वर्ष मला उदगीर आणि जळकोट मतदारसंघातील सर्व नागरिकांनी, बंधू भगिनींनी कुठल्याही प्रकारचा विचार न करता या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी मोठी करण्याचं काम माझ्या रूपाने या ठिकाणी केलं आणि भारतीय जनता पार्टी मोठी झाली. परंतु आज